पण तू चूक केली हा, तू चूक केली. तुम्हाला सागर बंगल्यावर आमंत्रण दिलेलं आहे, स्वागत करतो ये म्हणून, आणि दारं लावून घेतले. संचारबंदी उठव बघ मुंबईला येतो का नाही. बरं तुम्ही म्हणता ना तसं बस का आता? ते बी सांगतो. आणि हा बैठक संचारबंदीत कशी घेता येणार
हो सांगितलं सांगितलं.
मग उठन ना ती, उठन ना ती, काय उठणार नाही का? कायद्यात सन्मान करायचं म्हणलं उठणच ना. त्याला महाराष्ट्रात राहायचंय, आपल्याला राहायचंय, तो बी कुठं जाणार नाही ना. पण तू चूक केली हा, तू चूक केली. तुम्हाला सागर बंगल्यावर आमंत्रण दिलेलं आहे, स्वागत करतो ये म्हणून, आणि दारं लावून घेतले. आणि हे पोलीस बांधव तुझे नाही येत, ध्यानात ठेव. यांना विनाकारण वेठीस धरून कायद्याचे तू हे करायला लागला. हे सगळ्या जनतेचे आहेत. संचारबंदी उठव बघ मुंबईला येतो का नाही. आणि ते लोक सोडून दे लवकर, ते आमचे धरलेले आहेत ना, ते लोक लवकर सोडून द्यायचे सांग. तुला ही विनंती. आता सगळ्यांना विनंती आहे, आपण आपल्या गाड्यात बसा आणि तिकडे चला. दुसरं तुमच्यासाठी आता पाहिजेच पाहिजेच तर तिथं सलाईन लावतो फक्त तुमच्या शब्दाखातर, बाकीचं मग मी ऐकणार नाही. म्हणजे एक सन्मान करायचा म्हणून तोडल्या होत्या मी तिथं सलाईन लावतो त्याच व्यासपीठावरती तुमच्या शब्दात मान ठेवून. पोरं शांततेत माघारी जा, संचारबंदी उठली लगेच antarwali ते.
पाटील साहेब
त्याला तुला वाटत असेल संचारबंदी लावली म्हणजे सुट्टी आहे, सुट्टी नाही ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय. आणि दुसरं सांगतो, आणखीन लाट उसळू नको नाराजीची. जरा शाना जर आजच्या आज झाला तर बरं होईल. लाट उसळू नको ही माझी विनंती आहे पुन्हा एकदा. आणि शेवटचं सांगतो, तुला देवेंद्र फडणवीस साहेब म्हणून विनंती आहे, तू लाट उसळू नको. हे जड जाईल.